हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय आणि या मालिकेत सध्या चाललेला ट्रॅक देखील तितकाच सरप्रायझिंग आहे, कारण लवकरच सावीला धैर्य आणि इरा या दोघांबद्दल कळणार आहे आणि तसे हिंट्स देखील आपल्याला काही प्रोमोजमध्ये दिसून आलेत. मागच्या वेळेला विलासने मुद्दाम ते फोटोज तिथे ठेवले होते, जे फोटोज सावीच्या हाताला लागतील आणि इरा आणि धैर्य यांच्याबद्दल सावीला सगळं काही समजेल. पण खरं तर मित्रांनो असं होणार नाहीये, कारण त्याच वेळेला तिथे कोणतरी येतं आणि हा डाव देखील फसला जातो. त्यामुळे इरा आणि धैर्य या दोघांबद्दल सावीला तात्पुरतं तरी कळणार नाही, पण आता इकडे पुढे मात्र नक्की कळणार आहे असं आपल्याला वाटतंय, कारण सावीला एका फोनवरती मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये असं लिहिलेलं असतं की सावी धैर्य मुजुमदार, तुम्ही इकडे तुमचा आनंद साजरा करताय, पण तुमचा नवरा तिकडे काय गुण उधळतोय हे तुम्हाला माहीत नाही. खरं तर इकडे धैर्य आणि इरा हे दोघेही बोलताना दिसतात. धैर्य सांगत असतो, त्या भाऊरावला तर मी चांगलाच गोंधळलाय, त्यामुळे आता तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि तो इराला मिठी मारतो आणि दोघे एकमेकांसोबत असतात. दुसरीकडे सावी ज्यावेळेला हा मेसेज बघते तेव्हा तिला कसं रिॲक्ट करायचं हे समजत नाही आणि मग ती धैर्याच्या शोधात तिथून निघते आणि शेवटी ती तिथेच येऊन पोचते जिथे धैर्य आणि इरा हे दोघेही उभे असतात. फक्त गोष्ट अशी आहे की ते मिठीत नसतात, तर ते दोघं एकमेकांशी बोलत उभे असतात. त्यामुळे सावीला आता संशय मात्र नक्कीच येतो, पण या संशयाची पुढं खात्री होणार का आणि तो मेसेज नक्की कोणी पाठवला याच्या मुळाशी सावी गेल्यानंतर तिला धैर्य आणि इरा या दोघांचं सत्य समजेल का हे पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे मित्रांनो. माझ्या मते लवकरच आता इरा आणि धैर्य या दोघांचंही सत्य सावीला लवकरच समोर येणार आहे, तिला लवकरच कळणार आहे. त्यानंतर तिची काय रिॲक्शन असेल, धैर्यला ती कशी शिक्षा देईल, काय शिक्षा देईल हे पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे. त्यामुळे sun marathi या वाहिनीवरील जुळली गाठ ग ही मालिका तुम्हाला आवर्जून बघायची आहे आणि अशाच अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.